कर्नाटक महाराष्ट्र सीमावाद हा गेल्या कित्येक वर्षापासूनचा धगधगणारा प्रश्न आता पुन्हा वर आलाय. त्याला कारण असं आहे की महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील बेळगावात मराठी भाषिकांचा महामेळावा महाराष्ट्र एकीकरण समितीकडून आयोजित करण्यात आला होता. या महामेळाव्यास कर्नाटक राज्य सरकारचा विरोध असल्यानं इथं पुन्हा एकदा महाराष्ट्र विरुद्ध कर्नाटक असा संघर्ष पेटलाय. त्यामुळे 2 दिवसांपासून बेळगावात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. याचे पडसाद राज्याच्या राजकारणावरही उमटायला सुरुवात झाली आहे. बेळगावमध्ये मराठी भाषिकांवर अन्याय केला जात असल्याचा आरोप आदित्य ठाकरेंनी केला आणि बेळगावला केंद्रशासित प्रदेश जाहीर करण्याची मागणी केली. म्हणजे या मुद्द्यावर अनेक वर्षांपासून राजकारण केलं जात आहे, पण याबद्दल कुठलीही ठोस भूमिका कुणाकडूनही घेतली जात नाही. यामुळे हा प्रश्न भिजत घोंगड आहे. थोड्या कालावधीने हा मुद्दा चर्चेत येत राहतो आणि विरतो. या लढ्यात अनेकांना जेलवारी झाली आहे, पण छगन भुजबळांना 1986 साली एका वेगळ्याच कारणामुळे जेलवारी झाली होती. काय होता हा किस्सा? भुजबळांनी नेमका काय असा पराक्रम केला की त्यांना कर्नाटक पोलिसांनी अटक केली होती, हे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. ही गोष्ट आहे 35 वर्षांपूर्वीची. बेळगाव कारवार भागात कर्नाटक सरकारनं 1996 मध्ये कन्नड भाषेची सक्ती केली. त्यात मराठी भाषिकांचा आवाज दडपून टाकण्याचा प्रयत्न झाला. एक प्रकारची हुकुमशाहीच होती ती. त्याविरोधात शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेत मराठी भाषिकांची बाजू उचलून धरली होती. हा वाद इतका शिगेला पोहोचला की कर्नाटक बॉर्डरवरून महाराष्ट्रातील कोणालाही बेळगावमध्ये घुसू दिलं जात नव्हतं. मात्र या विरोधात त्या काळची बाळासाहेबांच्या नेतृत्वातली धडाकेबाज शिवसेना आक्रमक झाली आणि शिवसेनेनं आंदोलनाचीही तयारी सुरू केली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसैनिकांना आंदोलनाचे आदेशच दिले होते. छगन भुजबळ यांची त्यावेळी कट्टर आणि आक्रमक शिवसैनिक अशी ओळख होती. त्यावेळी छगन भुजबळ यांनी एक पराक्रम केला होता. आजपासून बरोबर 38 वर्षांपूर्वीचा तो काळ. तो दिवस होता 4 जून 1986. याच सीमावादातून त्यावेळी महाराष्ट्रातून कर्नाटकात जाणारे सगळे रस्ते बंद करण्यात आले होते. सीमेवरील हे रस्ते बंद करण्यात आल्यानं भुजबळ यांनी गोव्यातून बेळगावात शिरण्याचं ठरवलं. मग त्यांनी एक सॉलिड प्लॅन बनवला. त्या रात्री अँबॅसिडर कार घेऊन एका व्यक्तीने गोव्याच्या मार्गानं बेळगावात एंट्री केली. दुबईतल्या शेख लोकांसारखा त्याचा पेहरा होता. मध्यरात्रीच्या वेळेला ही व्यक्ती बेळगावात दाखल झाली. दुसरा दिवस उजाडला आणि पाहतो तर काय, त्या व्यक्तीने कर्नाटक सरकारच्या कन्नड सक्तीच्या विरोधात गनिमी काव्यानं आंदोलनाला सकाळपासूनच सुरुवात केली. हे आंदोलन कसलं म्हणून पोलीस हैराण झाले. पोलिसांनी सगळ्यांना अटक केली. पण राज्यात नो एंट्री असताना हे आंदोलक इथं आलेच कसे आणि कुठून, या विचाराने पोलीस यंत्रणेसह सगळेच थबकले होते. पण नंतर दुबईचा शेख बनून आलेली ती व्यक्ती भुजबळच होते आणि ते गनिमी काव्यानं गोव्यामार्गे बेळगावात दाखल झाले होते याचा खुलासा झाला. पण नंतर कर्नाटक सरकारनं भुजबळ यांना त्यांच्या सगळ्या साथीदारांसह अटक केली. मग त्यांना धारवाडच्या जेलमध्ये ठेवण्यात आलं.
तब्बल 2 महिने त्यांना त्या जेलमध्ये काढावे लागले. 2 महिन्यांनी जेव्हा त्यांची जेलमधून सुटका केली गेली तेव्हा ते परत मुंबईला गेले. त्यावेळी बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या पाठीवर थाप देत त्यांचं कौतुक केलं होतं. त्याचवेळी भुजबळांसोबत दगडू सकपाळ, बाबा पिंगळे, अरविंद तायडे, हेमंत मंडलिक आणि इतर अनेक शिवसैनिक होते. प्रमोद नलावडे यांनी त्यांना गेटअप करायला मदत केली होती. सध्या राज्यात बेळगाव मुद्दा पुन्हा जोर धरतोय. त्या पार्श्वभूमीवर स्वतः भुजबळ यांनी हा किस्सा शेअर केलाय. यावेळी भुजबळ हे चर्चेचा विषय ठरले होते. आज भुजबळ राज्यातील ज्येष्ठ नेते आहेत, पण आजही तो किस्सा कौतुकाने ते सांगतात. तुम्हाला कसा वाटला हा किस्सा ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.